बॅरि. राजाभाऊ खोबरागडे जन्मशताब्दी महोत्सव चंद्रपुरात 24 सप्टेंबरपासून 4 दिवसीय विविध कार्यक्रम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानसपुत्र, राज्यसभेचे उपसभापती, रिपब्लिकन पक्षाचे नेते स्मृतिशेष बॅरि. राजाभाऊ खोबरागडे यांचा जन्मशताब्दी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. बॅरि. राजाभाऊ खोबरागडे जन्मशताब्दी महोत्सव समितीतर्फे 24 ते 27 सप्टेंबर या दरम्यान गांधी चौक येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष प्रवीण खोबरागडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 24 सप्टेंबरला बॅरि. राजाभाऊ खोबरागडे भवन येथे रिपब्लिकन जनसंवाद कार्यक्रम होईल. अध्यक्षस्थानी अशोक निमगडे राहतील. उद्घाटक सुरेश नारनवरे तर स्वागताध्यक्ष म्हणून अशोक टेंभरे राहतील. 25 सप्टेंबरला सकाळी 9:30 वाजता बॅरि. राजाभाऊ खोबरागडे यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा, पोलीस अधीक्षक मुम्मक्का सुदर्शन, मुख्य कार्यपालन अधिकारी पुलकित सिंग, चंद्रपूर फेरो अलॉयचे कार्यकारी संचालक SK Gajbhiye, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर मिलिंद कांबळे, मनपाचे अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांची उपस्थिती राहील. 10 वाजता बॅरि. राजाभाऊ खोबरागडे भवन येथे भदंत अनिरुद्ध थेरो यांच्या हस्ते बुद्धवंदना होईल. सायंकाळी 4 वाजता गांधी चौक येथे भारत सरकार डाक विभागातर्फे डाक तिकिटाचे प्रकाशन होणार आहे. यावेळी अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष प्रवीण खोबरागडे तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार विजय वडेट्टीवार, आमदार सुधीर मुनगंटीवार, खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार किशोर जोरगेवार, आमदार सुधाकर अडबाले उपस्थित राहणार आहे. सायंकाळी 7 वाजता प्रबोधन सभा होणार आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत ज. V. Pawar, Mumbai, ज्येष्ठ रिपब्लिकन नेते रोहितदास राऊत उपस्थित राहणार आहे. 26 सप्टेंबर रोजी परिसंवाद आयोजित केला आहे. प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर प्रदीप अगलावे, नागपूर उपस्थित राहणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष प्रवीण खोबरागडे, कार्याध्यक्ष देशक खोबरागडे, महासचिव किशोर सवाने, निमंत्रक प्रतीक डोरलीकर यांनी दिली. 26 सप्टेंबर रोजी सायंकाळी समूह नृत्य स्पर्धा होणार आहे. यावेळी पुणे येथील नामांकित उद्घोषक दिव्या सरकार यांची उपस्थिती राहणार आहे. तर 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मनपा पटांगणावर जल्लोष भीमराजाचं हा बुद्धभीम गीतांचा साजन बेंद्रे मुंबई, अश्विनी रोशन आणि साची अलोने यांचा कार्यक्रम होणार आहे.
प्रवीण हेमचंद्र खोबरागडे, बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांचा पुतण्या, तसेच देशक गिरीश खोबरागडे, बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांचे पुतण्या, आम्ही दोघंही भाऊ मिळून आणि एक बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे जन्मशताब्दी महोत्सव समिती आम्ही तयार केलेली आहे. त्यानिमित्त चंद्रपूर शहरात बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांची 100वी जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी याकरता आज आम्ही इथे ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्हाला सांगू इच्छितो की पत्रकार परिषदमध्ये जे 4 दिवसीय कार्यक्रम आम्हाला घ्यायचे आहेत, 24, 25, 26, 27 हे 4 दिवसीय कार्यक्रम आम्हाला घ्यायचे आहेत. पहिल्या दिवशीचा कार्यक्रम 24 तारखेचा बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे भवन इथे होणार आहे. तो कार्यकर्त्यासाठी चर्चासत्र आहे. रिपब्लिकन जनसंवाद म्हणून असा कार्यकर्त्यासाठी चर्चासत्र आहे. त्याचे अध्यक्ष आहेत अशोक निमगडे सर, त्याचे अध्यक्ष आहेत. त्याचे उद्घाटक आहेत सुरेश नारनवरेजी आहेत आणि ते स्वागताध्यक्ष टेंबरे सर, अवी टेंबरे सर आहेत समता सैनिक दलाचे. तर अशा प्रकारचा तो एक इथला कार्यक्रम आहे. मग दुसऱ्या दिवशी 25 तारखेला सकाळी 9:30 वाजता बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांना मालार्पण करण्याकरता जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विनय गौडाजी आणि पोलीस अधीक्षक सुदर्शन साहेब, CO Pulkit Singh साहेब हे सर्व इथे येणार आहेत. सकाळी 9:30ला तिथे येतील, मग भवनाला भेट देतील. असा तो सकाळचा कार्यक्रम आहे. संध्याकाळचा 5 वाजताचा जो मुख्य कार्यक्रम आहे, मुख्य सोहळा जो आहे, संध्याकाळी 4 वाजताचा मुख्य सोहळा, त्या सोहळ्याला डाक विभागातर्फे, भारत सरकारने डाक विभागातर्फे बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त एक टपाल तिकीट काढलेलं आहे. ते टपाल तिकीट साठी जे मुख्य अतिथी आहेत विजय वडेट्टीवार साहेब आहेत, सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत, किशोर जोरगेवार साहेब आहेत, प्रतिभाताई धानोरकर आहेत, अडबाले साहेब आहेत, असे आमदार खासदार त्याला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर जो 7 वाजताचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहेत देशक खोबरागडे आहेत. त्याला मुख्य वक्ते म्हणून मुंबईचे जवी पवार साहेब येणार आहेत. ते बॅरिस्टर साहेबांसोबत त्यांनी काम केलेलं आहे. ते साहित्यिक आज तेही 83 वर्षाचे आहेत, ते मुख्य वक्ते म्हणून ते त्या कार्यक्रमात त्याला उपस्थिती म्हणून रामभाऊ मेश्राम, गडचिरोली आणि रोहिदास राऊत साहेब त्या त्या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणून राहणार आहेत. असा तो कार्यक्रम आहे. मग तिसऱ्या दिवशी 26 तारखेचा जो कार्यक्रम आहे त्याचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर बनसोड सर आहेत त्याचे अध्यक्ष आणि त्याचे उद्घाटक आहे निर्मला नगराळे मॅडम आहे. त्याला मुख्य पाहुणे म्हणून आपले डॉक्टर प्रदीप आगलावे नागपूरचे, ते दीक्षाभूमी ट्रस्टी आहे आणि एक साहित्यिक आहेत, तेही येणार आहेत. आणि मग त्याच्यानंतर नृत्यगीताचा कार्यक्रम आहे, तोही म्हणजे एक सर्वांना म्हणजे संधी मिळावा म्हणून आम्ही त्याच्यावर बक्षीसही ठेवलं आहे. स्पर्धा घेणार त्याच्यावर 10,000, 7,000, 5,000 असे 3 बक्षिसे ठेवले आहे. आणि मग चौथ्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे 27 तारखेचा, त्याच्या उद्घाटक आहे गीता रामटेके, त्याचे स्वागताध्यक्ष आहे राजेश रंगारी. तर तो साजन बेंद्रे म्हणून महाराष्ट्रातला मोठा कलाकार आहे, त्याला आम्ही बुद्ध भिंकरसाठी इथे बोलावलं आहे. तरी आमची जनतेला विनंती अशी आहे की सर्वांनी मुख्य सोहळ्यासाठी आणि बाकीच्या कार्यक्रमासाठी अवश्य उपस्थित राहावे हीच विनंती करतो. धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।